बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि बँड्समन या एकशे तेहतीस जिल्हा पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. आज सकाळपासून या उमेदवारांची मैदानी चाचणी करण्यात येत आहे. एकशे तेहतीस जागांसाठी दहा हजार दोनशे छत्तीस आवेदन प्राप्त झाले आहे. यामध्ये तीन ट्रान्सजेंडरचा समावेश आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून योग्य त्या सर्व उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत.
आज पाचशे उमेदवारांनी रिपोर्ट रिपोर्टिंग करायचं होतं, त्याच्यापैकी तीनशे तीसच्या आसपास उमेदवारांनी रिपोर्टिंग केलेलं आहे आणि आता त्यांचं डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन होऊन त्यांचे डिटेल्स बनून त्या ग्राउंडच्या चाचणीसाठी ह्या टीम्स आता रवाना झालेल्या आहेत आणि दुपारपर्यंत या गोष्टी कंप्लीट होऊन त्यांचा देखील रिझल्ट तयार होईल. भरती पारदर्शक व्हावी, कुठेही भ्रष्टाचाराला वाव मिळू नये, कुठेही कर्मचारी उमेदवारांची फसवणूक होऊ नये आणि अशा परिस्थितीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सूचना केल्या आहे. आमच्या स्वतःच्या टीम्स इथे कार्यरत आहेत गोपनीय प्रमाणे गोपनीय मार्गाने आणि कुठेही दलाली होणार नाही. काम करून देतो, पोलिसांची ओळख आहे म्हणून तुम्हाला सिलेक्शन करून देईन, अशा प्रकारे लोकांना क सा साध्या मुलांना नोकरीसाठी ज्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत अशा लोकांना फसवून ग्रामीण भागातल्या त्यांची लूट होणार नाही याकडे देखील आम्ही प्रकर्षाने लक्ष देतो आहे आणि असा जर आढळून आलं तर त्याच्यावरती कडक कारवाई आम्ही करणार आहोत.
कार्यकर्त्यांनी पाय धुणे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना चांगलेच अंगलट आले आहेत. त्यांच्याकडून चोहीकडून प्रामुख्याने विरोधी पक्ष नेत्यांकडून टीकेचा भडीमार होत आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार राम शिंदे, शिवसेनेचे संजय शिरसाट, राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी यावरून घनघोर टीका करीत पटोले यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यामुळे पटोले हे चोही बाजूंनी अडचणीत आले असताना त्यांचे पाय धुणारे विजय गुरव देखील चर्चेत आले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेत आहेत, इतक्या खालच्या पातळीत ते गेले आहेत. महाराष्ट्रात हा अशोभनीय प्रकार त्यांनी केला. काँग्रेसने देशात पुन्हा एकदा इंग्रजांचा काळ आणला आहे, अशी टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. बावनकुळे नागपुरात बोलत होते. इंग्रजांच्या काळातील मानसिकता नाना पटोलेंमध्ये उतरली आहे. पटोले यांनी पदाचा अपमान केला आहे. त्यांनी आत्मपरीक्षण केले पाहिजे. या पद्धतीची कृती त्यांना शोभणारी नाही. भविष्यात त्यांनी जी वृत्ती केली आहे, जो बुद्धिभेद झाला आहे, ती त्यांनी दुरुस्त केली पाहिजे, असंही चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहे. किमान बारावी उत्तीर्ण अशी पात्रता असलेल्या पोलीस शिपायाच्या भरतीसाठी वकील अभियंते मैदानात उतरले आहेत. नागपूर पोलीस दलात सहाशे दोन पोलीस शिपाई पदांसाठी तब्बल पंच्याऐंशी हजार दोनशे पंच्याऐंशी युवकांचे अर्ज प्राप्त झाले आहेत.
बुधवारपासून पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर भरतीला सुरुवात झाली. यावरून बेरोजगारांची दयनीय स्थिती उघड झाली आहे. व्यावसायिक पदवी घेऊन आपल्या स्वतंत्र क्षेत्रात शासकीय नोकरी करावी किंवा स्वतंत्र व्यवसाय करावा अशी सुप्त इच्छा प्रत्येक उच्चशिक्षित तरुणामध्ये असते. मात्र ज्या अभ्यासक्रमातून पदवी पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे त्या क्षेत्रात शासकीय नोकरी मिळत नाही. त्यामुळे नाईलाजाने रिक्त पदासाठी निघालेल्या कोणत्याही जागांवर अर्ज करण्याची ओढ बेरोजगार तरुण तरुणीमध्ये दिसत आहे. ऊर्जामंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यातच स्मार्ट इलेक्ट्रिक प्रीपेड मीटर विरोधी नागरिक संघर्ष समितीसह इतरही राजकीय पक्षासह संघटनांकडून स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधी आंदोलन सुरू आहे. पुढेच धोरण निश्चित करण्यासाठी बुधवारी कस्तुरचंद पार्क जवळील परवाना भवन येथे बैठक आयोजित कर गेली होती. राज्यातील सर्वसामान्य गरीब व मध्यमवर्गीय वीज ग्राहकांच्या घरात आणि लहान व्यापाऱ्यांच्या दुकानासाठी स्मार्ट प्रीपेड मीटर योजना आणली आहे. या योजनेतून अदानींसारख्या उद्योजकांचे हित साधले जाणार आहे, असाही आरोप आता सर्वसामान्यांतर्फे केला जात आहे. जिल्ह्यात दोन हजार अकरा पासून दररोज मातांची सिकलसेल तपासणी होत आहे. त्यात दहा हजार तीनशे एक्क्याऐंशी स्त्रिया सिकलसेल वाहक असल्याचे पुढे आले आहे. एकोणीस जूनला जागतिक सिकलसेल दिन असून त्यानिमित्त घेतलेला हा आढावा सिकलसेलचे सर्वाधिक रुग्ण असलेल्या जिल्ह्यात नागपूरचाही समावेश आहे. दोन हजार अकरा पासून जिल्ह्यात गरोदर मातांची सिकलसेल तपासणी होत असून त्यात दहा हजार तीनशे एक्क्याऐंशी सिकलसेल वाहक आढळले. दोनशे चौवेचाळीस स्त्रियांना सिकलसेल असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांच्या आईवडिलांची तपासणी केली असता तीनशे एकोणतीस आईवडील दोघेही सिकलसेलग्रस्त अथवा वाहक असल्याचे पुढे आले आहे. अमेरिकास्थित भारतीय प्रशिक्षणार्थी वैमानिकाला तो एच I V ग्रस्त असल्याच्या कारणास्तव उड्डाण करण्यास नागरिक विमान वाहतूक संचालनालयाने नकार दिला आहे. डीजीसीएच्या निर्णयाला या वैमानिकाने वडिलांमार्फत उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. आपल्याला मुख्य वैमानिक म्हणून उड्डाण करण्यास तत्वतः परवानगी नाकारून आणि केवळ सहवैमानिकाची भूमिका पार पाडण्यास सांगून भारतातील आपले व्यावसायिक वैमानिक होण्याचे सर्व मार्ग बंद करण्यात आले आहेत, असे मत या तरुण वैमानिकाने याचिकेत मांडले आहे. तसेच मुख्य वैमानिक म्हणून त्याला परवानगी नाकारणारे डीजीसीएचे प्रमाणपत्र रद्द करण्याची आणि एच I V ग्रस्त असल्याचा पूर्वाग्रह न ठेवता शारीरिक आरोग्यावर आधारित आणि वैधानिक चाचणी घेण्याचे आदेश देण्याची या वैमानिकाने मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीत अपयश आले असले तरी राज्य भाजपमध्ये कोणतेही बदल केले जाणार नाहीत, तसेच पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने मंगळवारी स्पष्ट केले. त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी करणारे देवेंद्र फडणवीस त्या पदावर कायम राहणार असल्याचे अधोरेखित झाले आहे. लोकसभेच्या वेळी झालेल्या चुका दुरुस्त करून विधानसभेला सामोरे जाण्याचा या बैठकीत निर्णय घेण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत राज्यातील भाजप नेत्यांची बैठक नवी दिल्लीतील भाजप मुख्यालयात झाली. त्यानंतर ही बातमी समोर आली आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस व कारागृह विभागाच्या भरती प्रक्रियेतील शारीरिक चाचणीला एकोणीस जून पासून सुरुवात होणार आहे. यासाठी वर्ध्यात चार दिवस पोलीस भरती प्रक्रियेची पारदर्शी शारीरिक चाचणी होणार. सहाशे उमेदवारांची दर दिवशी शारीरिक चाचणी होणार अशी माहिती वर्धेच्या पोलीस आयुक्तांनी दिली आहे. Amazon ही प्रतितयश कंपनी त्यांच्या सेवेसाठी प्रसिद्ध आहे. मात्र बंगळुरूत राहणाऱ्या एका दाम्पत्याला भीतीदायक अनुभव आला. त्यांनी Amazonचं पार्सल आलं आणि त्यात चक्क जिवंत साप बाहेर आला. हा साप पाहून दाम्पत्याची भीतीने गाळण उडाली. ज्या दाम्पत्याने पार्सल मागवलं होतं ते दोघंही सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. त्यांनी Xbox controller online order केला होता. मात्र जेव्हा हा बॉक्स आला तेव्हा त्यात चक्क साप निघाला. कोब्रा या जातीचा हा साप पाहून या दोघांची पाचावर धारण बसली. हा विषारी साप पॅकिंगच्या टेपमध्ये अडकला होता. त्यामुळे सुदैवाने या दोघांना काहीही इजा झाली नाही.